दोन हजार चोवीसच्या प्रचाराच्या निमित्त आज इकडे वंचित आघाडीचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब आंबेडकर, आमचे ओबीसीचे नेता नवनाथ आबाजी, सन्माननीय व्यासपीठ आणि इकडे उपस्थित माझी ईश्वररूपी जनता, आपण बघत आहात ज्या प्रकारने आज लोक इकडे आलेत, आज समुद्र आले असं वाटतंय जिंतूरमध्ये.
नवनाथ आबाजी, सन्माननीय व्यासपीठ आणि इकडे
जेवढे या मंडपात लोक आहेत त्याच्यातून दोन पट जास्त बाहेर लोक आहेत. बाळासाहेबांची तब्येत बरोबर नाहीये, फक्त ते तुम्हाला भेटण्यासाठी आज इकडे आले. काहीतरी जिंतूर सेलू तालुक्यामध्ये बदल झाला पाहिजे त्याच्यासाठी ते आले. आणि जिंतूर सेलूच्या तालुक्याच्या लोकांनी ठरवले की यावर बदल नक्कीच होणार. मी काँग्रेसला तिकीट मागितलं होतं, माझी चूक आहे का? मी एक ओबीसीच्या आईच्या पोटी जन्म झाला, हे माझं चूक आहे का बाळासाहेब? मला विचारायचं जनतेला, ही चूक आहे का माझी? माझं तिकीट कापण्यात आलं, त्याच्यानंतर मला जो सहारा दिला या बाळासाहेबांनी मला सहारा दिला आणि मला उमेदवारी दिली कोण, आणि याचा सोनं करून दाखवेल मी नक्कीच. तुम्हाला मी वचन देतो, मी नक्कीच सोनं करून दाखवेल. इकडले आजी माजी आमदार ज्या प्रकारचे वीस वर्षापासून राजकारण करतायत, फक्त म्हणतायत की आम्हाला विकास करायचा, स्वतःचा विकास केला राजकारणातून, फक्त त्यांनी घर त्यांचे घर संपत्ती वाढवले. माजी आमदारांनी पंचवीस कोटीचं घर इकडे बांधलं, आजचे आमदार कुठे दिसत नाही. आणि आता इंस्टाग्रामवर काय करायचं, चूल फुकायले. आताचे दिवस कोणते?
आताचे दिवस कोणते?
गॅसचे.
गॅसचे.
आणि हे फुकायले चूल, म्हणजे आपल्याला गॅसातून चुलीचं नेण्याचं काम बोर्डीकर आणि भांबळे परिवार करतायत.
आणि हे फुकायले चूल म्हणजे आपल्याला
मला पाडण्यासाठी सेलूमध्ये देशाचे नेते शरद पवार चंद्र शरद पवार साहेब आले, ज्यांनी प्रत्येकाच्या घरामध्ये भांडण लावले, प्रत्येकाचे कुटुंब उद्ध्वस्त केले, महाराष्ट्राचं वाटोळ केलं. या जिंतूरमध्ये कोण आले तर अमित शहा गृहमंत्री आले. पण यावर जिंतूरच्या मायबापांनी आणि जनतेने ईश्वर जनतेने ठरवले की यावर गॅस सिलेंडरचा वंचितचाच उमेदवार निवडून येणार. आणि हे प्रेम आहे, आज हे दिसत आहे इकडे जो जनता आहे यांनी ठरवले की यावर बदल होणार.
आज हे दिसत आहे, इकडे जो जनता आहे त्यांनी ठरवलंय की यावर बदल.
सेलू आणि जिंतूरमध्ये प्रचंड लोकांमध्ये आक्रोश आहे आणि यावेळेस हा आक्रोश मतातून दिसून येणार आहे.
ज्या प्रकारचं शरद पवार साहेब बारामतीला पंतप्रधानांना बोलवतात आणि तिकडे त्यांचं स्वागत करतात, म्हणजे हे एक नाही एक तलवारचे दोन भाग येते, या प्रकारचे हे राजकारण करतात. तिकडे सेलूमध्ये विनोद बोराडे हा अजितदादाच्या पक्षाचा कार्यकर्ता पदाधिकारी आहे आणि तिकडे काय करतात, हे पाठिंबा देतात विजय भांबळेला, म्हणजे तुम्हाला ती बीजेपी चालते. मुस्लिम समाजाचं दिशाभूल करण्याचं काम केलं, स्वतःला सेक्युलर बनणारे आणि स्वतःला सेक्युलर बनणारे काय करतात इकडे त्यांची, काल मी जवाहर कॉलनीमध्ये गेलतो, त्यांची प्लॉटिंग चालू आहे, तिकडे गेट बांधले होते, गेटला कुलूप कुलूप होता, पंधरा वीस फुटाचे गेट आहे. तर तिकडे मला काही मुस्लिम भाई लोक भेटले, मला बोलले की आम्हाला इकडून या रस्त्यातून त्या रस्त्यात जाऊ देत नाही. मी म्हणलं का नाही जाऊ देत? ते बोलतात दुसऱ्या हिंदू समाजाच्या माणसं जमीन घेणार नाही, आमचं प्लॉट घेणार नाही, म्हणून गेट बंद करून ठेवलाय. आणि स्वतःला सेक्युलर म्हणतात. तुम्हाला सेक्युलर बनण्याचा काही अधिकार नाहीये. भांबळेंनी फक्त शहराचं वा-, जो विजयराव भांबळेंनी आणि बोर्डीकरांनी नगरपालिका ताब्यात दिली, फक्त त्यांचे घरं भरले. आता बदल करण्याची वेळ आलेली आणि आता आपल्याला बदल करायचा आहे. सेलूमध्ये लोकांनी यावर ठरवले आणि जिंतूरमध्ये तर प्रत्येक ऐंशी टक्के गावामध्ये ठरले की यावेळेस आपल्याला फक्त सुरेश नागरे आणायचा आहे, असं लोकांनी ठरवलेलं आहे. आपल्याला बदल करायचा की नाही? बदल होणार की नाही? आपल्या बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि आपण यावेळेस नक्की आपला विजय होईल. फक्त बोलण्यासाठी बोलतोय, दोन हजार कोटीचे काम आणले आजचे आमदार, माजी आमदार बोलतात दीड हजार कोटीचे काम आणले, कामं गेले कुठे? फक्त त्याच्यातून पैसे कमवले. ते टक्केवारीचे पैसे तुमचे, ते पैसे आले. आता बोलतात आम्ही पाच हजार कोटी वाटू, ती पाच पाच हजार रुपये वाटू, तीन हजार रुपये मताला वाटू, ते पैसे घ्या, ते तुमचे पैसे आहेत. आणि आज आम्ही जनता ही पैशांनी आणलेली जनता नाहीये, ही पैसे प्रेमातून आलेली जनता आहे. यांच्या सभेला राष्ट्रवादीची सभा जो सेलूला होती पवार साहेबांकडे, फक्त साहेब तीन हजार लोक होते, फक्त तीन हजार लोक. आणि इकडे अमित शहा आलते तर पाच मतदारसंघाचे लोक आलते, ते पण फक्त वीस हजार होते. आणि आज इकडे कमीत कमी पंचवीस ते तीस हजार लोक इकडे आतमध्ये आहेत आणि बाहेर अजून वीस ते पंचवीस हजार लोक आहेत. हे प्रेम आहे, हे चित्र दिसतंय, ह्याच्यातून दिसत आहे की लोक निवडून येणार आहेत, असं आहे. यामध्ये आमच्याकडे आज पक्षामध्ये मागच्या सोमवारी मागच्या सोमवारी आपले जिल्हा अध्यक्ष, शिवसेनेच्या जिल्हा अध्यक्षांनी राजीनामा देऊन त्या पक्षामध्ये प्रवेश केला जिल्हा अध्यक्षाने आणि आपल्या पक्षामध्ये साळेगावकर साहेबांनी प्रवेश केला. आज हे प्रेम हे चालू द्या. आणि तुम्हाला सांगतो, येणाऱ्या वीस तारखेला आपण गॅस सिलेंडरवर बटन वर दाबा, आपला विजय होईल. मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आमदार होणार आहेत, मी फक्त तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून त्या विधानसभेत तुमचा प्रश्न मांडण्यासाठी, तुमच्याबद्दल काम करण्यासाठी एक वर्ष का बदला. तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो, यावर बदल झाला तर आपलं येणारं भविष्य सुधरेल. आणि ही सभा थोडा लवकर मी आटपतो, मला खूप काही बोलायचं आहे, पण बाळासाहेबाला पाणी पुढे चार कार्यक्रम आहेत, त्या वेळेचा अभाव घेऊन मी क्षमा मागतो, जास्त वेळ घेत नाही. फक्त येणाऱ्या वीस तारखेला माझ्या ओबीसी बांधव, माझी एस सी समाज, माझा एस टी समाज, माझा मुस्लिम समाज यांनी मला मतदान करा. आणि मी अजून एक डिक्लेअर करतो, जिंतूर सेलूमध्ये मी जिथपर्यंत राजकारणामध्ये मुस्लिमच नगराध्यक्ष राहणार, मुस्लिमच नगराध्यक्ष राहणार. आणि हे मी घोषणा करून दाखवा, हे घोषणा करू शकत नाही. मी वचन देतो, मी मुस्लिम समाजाला पण नेहमी माझ्यासोबत घेऊन चालणार, एवढं नक्की वादा करतो मी. आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.